Hello guys, नमस्कार, नमस्ते. मी आहे रचिता. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर गाईज, आज मी मँगलोर चिकन रेसिपी बनवणार आहे. एकदम स्पेशल रेसिपी आहे. तर ही रेसिपी एकदा तुम्ही तुमच्या घरी ट्राय करून बघा. एकदम स्वादिष्ट आणि छान रेसिपी आहे. आणि आता मी जी बनवायला घेत आहे ती आहे मँगलोर स्पेशल चिकन रेसिपी. तर इथेही मी चिकन घेतलेले आहे, ते बॉनलेस चिकन घेतलेलं आहे. आणि हे जे बॉनलेस चिकन आहे त्याचे पीस मी अशा छोटे छोटे असे पीस करून घेतलेले आहेत. आणि त्यासाठी लागणारे कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर आणि खोबरं, किसलेलं ओलं खोबरं आहे, जे मी एक खोबरं त्याचं अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर कांदा, लसूण, आलं आणि सुके खडे मसाल्यामध्ये लाल मिरची पावडर, जिरं, राई, लवंग, मोठी विलायची, काळी मिरची, दालचिनी आणि त्याचबरोबर छोटी हिरवी इलायचीसुद्धा घ्यायची आहे. पण माझ्याकडे नसल्यामुळे मी ही जी पावडर घेणार आहे, इलायची पावडर. आणि त्याचबरोबर लागणार आहे लाल मिरची पावडर, हळद आणि मीठ. तर ही सर्व सामग्री लागणार आहे चिकनसाठी. आणि खूप छान टेस्टी रेसिपी, एकदा तुम्ही तुमच्या घरी बनवून बघा. आणि आता मी बनवायला सुरुवात करते. तर गाईस, आता इथे मी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये थोडंसं तेल घालून आपल्याला सुके ड्राय मसाले परतून घ्यायचे, भाजून घ्यायचे, जसे खडे मसाले. आणि ते पहिलं आपल्याला आता भाजून घ्यायचे. तर आता मी पहिला अगोदर त्यांना भाजून घेते आणि त्यामध्ये घालते थोडंसं कढीपत्ता. जे कढीपत्त्याची पानं घेतलेत त्याने एकदम टेस्टी बनतं. आणि जे आपले खडे मसाले, गरम मसाले, त्यामध्ये खसखस वापरायचे आहे, पण माझ्याकडे खसखस नसल्यामुळे त्यामध्ये घालणार आहे काजू बी. तर ही काजूची बी वापरत आहे. एकदम सोपी रेसिपी आणि झटपट बनणारी रेसिपी आहे. तसे मसाले व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे. स्लो गॅसवरती मसाले परतून घ्यायचे. मी ते स्लो गॅस ठेवलेला आहे आणि स्लो गॅसवरती व्यवस्थित परतून घ्यायचे. तर आता हे मसाले छानपैकी परतून घेतलेले आहेत, आता त्याला काढून घेऊया. तर हे पहिले मी काढून घेते. अगर काजू बी नसेल तर खसखसचा वापर करू शकता. माझ्याकडे खसखस नव्हते म्हणून मी काजूची बी वापर केलेली आहे.
तसे छानपैकी खडे मसाले गरम पहिलं भाजून घ्यायचे तेलामध्ये. आता हे भाजून घेतलेले आहे. आता यामध्ये घालायचं आहे तोच तेल आहे, त्याच तेलामध्ये लसूण, आलं, खोबरं आणि कांदा भाजून घ्यायचा. आणि जी ही रेसिपी आहे मँगलोरची आहे आणि ती रेसिपी कोरी रोटीवर खाल्ली जाते. कोरी रोटी म्हणजे एक तांदळाची रोटी आहे. आणि गाईस ही आहे ती कोरी रोटी, त्याला राईस पापड सुद्धा बोललं जातं. तर ही मँगलोरची रेसिपी आहे चिकनची, त्याबरोबर ही रोटी खाल्ली जाते. एकदम कडक रोटी आहे, एकदम स्वादिष्ट ही रेसिपी आहे. एकदा तुम्ही तुमच्या घरी बनवून बघा. आणि ही रोटी आपल्याला स्टोअरमध्ये मिळते आणि ती अशी छान वाटते, अशी कडक रोटी. आता ह्यामध्ये घालायचे कांदा. थोडा आता गॅस फास्ट ठेवायचा आहे. तसं कांदा परतून घेतलेला आहे. त्यानंतर आता घालायचे खोबरं, ओलं खोबऱ्याचा वापर केलेला आहे. तसं आपल्याला खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. जास्त त्याला ब्राऊन नाही करायचं आहे, हलकं ब्राऊन करायचं आहे. तेल मी कमीच वापर केलेला तेलामध्ये, तेलाचा तुम्हाला जेवढं लागतं तेल तेवढं ह्या रेसिपीमध्ये तुम्ही घालू शकता. त्यामध्ये आलं, लसूण, कांदा आणि खोबऱ्याचं भाजकं वाटण करत आहे. तसं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर गाईज असं छानपैकी खोबरं भाजून घेतलेले आहे, कांदा, खोबरं, आलं, लसूण. आता हे झालेलं आहे. त्याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया थंड करायसाठी. गॅस बंद केलं. तसं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे पहिला अगोदर. आता याला आपण थंड करायला ठेवूया थोडा वेळ. आता हे थंड होईपर्यंत कढईमध्ये तेल घालून कांदा परतून घेऊया. आता इथे मी तेल वापरलेलं आहे, जेवढं आपल्याला तेल लागेल तेवढा तेलाचा वापर करायचा आहे. आता यामध्ये घालायचं आहे कढीपत्ता जे आपण घेतलेला आहे.
आणि त्यानंतर घालायचे कांदा. आता हे कांदा आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता हे कांदा परतेपर्यंत आपण हे जे वाटण भाजलेलं आहे ते मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आता आपण मिक्सरमध्ये वाटण वाटून घ्यायचं आहे. वाटून घेते पटापट. तर काही असं छानपैकी वाटणाची पेस्ट करून घेतलेली आहे. तशी पेस्ट करून घ्या, अशी एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची वाटणाची. आता इथे कांदा सुद्धा छानपैकी तेलामध्ये फ्राय झालेला आहे. असं हलकं ब्राऊन करून घ्यायचं आहे तेलामध्ये. आता त्यामध्ये घालायचे मसाले, लाल मिरची पावडर आणि त्याचबरोबर हळद आणि मीठ. मिरचीच्या पावडरचा वापर करत आहे अर्धा चमचा. तुम्हाला जेवढं तिखट लागतं तेवढं प्रमाण घेऊ शकता, कारण मी खडे मसाल्यामध्ये काली मिरची आणि अख्खी लाल मिरची वापरलेली आहे, त्यामुळे तिखटचं प्रमाण मी कमी घेतलेलं आहे. असं लाल तिखट मसाला घातला. त्याचबरोबर आपल्याला घालायचे हळदी, त्यानंतर घालायचं आहे मीठ. तर मीठ मी एवढं घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे तेलामध्ये सर्व मसाले. आणि त्यानंतर घालायचे चिकन. अगोदर वाटलेलं वाटण घालायचं नाहीये. जे हे आपलं लाल तिखट मसाला वापरला त्यामध्ये चिकन घालून त्याला परतून घ्यायचं पहिला अगोदर.
आता यामध्ये घालत आहे हिरवी इलायची पावडर, कारण माझ्याकडे अख्खी इलायची नव्हती, वेलची, तर ही आता वापरते मी. आणि चिकन आहे ते व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं अगोदर. एकदम सोपी रेसिपी आहे आणि एकदम झटपट बनणारी रेसिपी आहे. यामध्ये मी बोनलेसचं चिकन वापरलेलं आहे, पण त्या ठिकाणी आपण दुसरं चिकन सुद्धा वापरू शकतो, जे आपलं हाडांचं चिकन असतं ते, किंवा लेग पीस सुद्धा वापरू शकतो. तसं आपण चिकन व्यवस्थित फ्राय करून घेतलेलं आहे तेलामध्ये. तर आता गाईस आपण वापरणार आहोत वाटलेलं वाटण. आता हे चिकन व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. आता आपण हे पेस्ट वापरूया. व्यवस्थित परतून घ्यायचे वाटण चिकनमध्ये. आता याला थोडा वेळ झाकण मारून शिजवायला ठेवूया. आता झाकण लावून स्लो गॅसवरती शिजवायला ठेवायचं. तर गाईस असं छानपैकी चिकन शिजायला आलेलं आहे. एकदम असं वाटणामध्ये चिकन शिजवून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये घालायचं आहे बारीक कापलेला टमाटर. आणि आता टमाटर घालून थोडा वेळ झाकण लावून चिकन शिजवायला ठेवूया. तसं व्यवस्थित पहिलं चिकन शिजवून घ्यायचं आहे, त्यानंतर त्यामध्ये ग्रेव्हीसाठी पाणी घालायचं आहे. आता झाकण लावून थोडा वेळ चिकन शिजवायला ठेवायचं. स्लो गॅसवरती चिकन शिजवायचं आहे. तर गाईस असं छानपैकी चिकन शिजवून घेतलं आता टमाटरमध्ये पण, तर टमाटर सुद्धा शिजलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे पाणी. तर मी ते जो आपलं मिक्सर घेतलेला आहे, मिक्सरचं भांडं, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. तर तुम्ही त्यामध्ये गरम पाण्याचा वापर करू शकता.
तसं व्यवस्थित परतून घ्यायचं पहिलं अगोदर चिकन वाटणामध्ये आणि त्यानंतर थोडंसं पाणी घालून त्याची ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. तर आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे असेल तेवढं आपल्याला ग्रेव्ही करून घ्यायची आहे. तर आता मला जेवढं ग्रेव्ही लागणार आहे चिकनची तेवढं मी पाणी वापरलेलं आहे. तर आता आपण थोडा वेळ झाकण लावून शिजवून घेऊया चिकनला. तर आता आपलं चिकन झालेलं आहे तसं पण, तर आता थोडा वेळ आपल्याला शिजवायला ठेवायचं आहे. तर आता बघूया कसं चिकन झालेलं आहे. तर गाईस असं छान टेस्टी चिकन झालेलं आहे. चिकनची ग्रेव्हीसुद्धा छानपैकी झालेली आहे. आणि मी हे अर्धा किलो बोनलेस चिकनचा वापर केलेला आहे ग्रेव्हीमध्ये. तसं छानपैकी शिजलेलं आहे. तर आता यामध्ये घालूया कोथिंबीर बारीक कापलेली. आता हे तुम्हाला काढून दाखवते कशी झालेली आहे रेसिपी. तर आता गॅस बंद करूया. चिकनची रेसिपी छानपैकी झालेली आहे, एकदम टेस्टी बनलेली आहे चिकन. अगर आपल्याकडे कोरी रोटी नसेल तर तांदळाची भाकरीचा वापर करून ते घेऊ शकता खाण्यासाठी.
तर गाईज, अशी छान झटपट आणि स्वादिष्ट बनलेली आहे मँगलोर चिकन स्पेशल रेसिपी आणि एकदम टेस्टी रेसिपी आहे.
तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.